नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आम्ही चर्चा करणार आहोत बीडमधल्या वादळाची. मुंडेंची चार तास भेट झाली आणि आमदार धसांच्या धसुड्या निघाल्या. सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामध्ये निर्ढावलेल्या वाल्मिक कराडसारख्या आकाला जेलच्या सळेमागं उभा करण्यात आमदार धसांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. मात्र सरपंच संतोष देशमुख हत्येच्या आरोपाची धूळ उडणाऱ्या धनंजय मुंडेंची आमदार धसांनी दोन वेळा भेट घेतली. याच भेटीची रिॲक्शन कशी झाली याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. आमदार धसांनी आरोपीच्या डोक्यात जो आंदोलनाचा बांबू घातला त्याच बांबूच्या धसुड्या जरांगे पाटलांनी सोलून काढल्या आहेत. बीड जिल्ह्याचा राजकीय इतिहास पाहिला तर इथे मुंडे फॅमिलीचा होल्ड आहे. हा होल्ड मोडीत काढण्यासाठी जरांगे पाटील पॅटर्न खूप महत्त्वाचा चालला. त्यामुळे पंकजाताईंचा पराभव झाला. तेव्हापासून बीडमध्ये मुंडे विरुद्ध मराठा असा ट्रेंड निर्माण झाला. यातच सरपंच संतोष देशमुख हत्याकांड घडलं. संतोष देशमुख हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. त्यामुळे सरकारला याची दखल घेणं भाग पडलं. या आंदोलनाच्या वादळामुळे आमदार सुरेश धस बीड जिल्ह्यातील जनतेच्या गळ्यातील अक्षरशः ताईत बनले होते. त्यामधून त्यांच्यावर निर्भीडपणाचा मोठा विश्वास निर्माण झाला होता. परंतु या विश्वासाच्या पब्लिसिटीमध्ये आता नवा ट्विस्ट आला आहे. ज्या धनंजय मुंडे विरोधात आमदार धसांनी आरोपांची राळ उडवली त्याच मुंडेंच्या घरी जाऊन चार चार तास बैठका झाल्या. ठीक आहे, आपण समजू की भेटणं गैर नाही, परंतु भेटीमागची स्टोरी लपवणे गैर आहे. कारण या भेटीचा फुगा आमदार धसांनी नव्हे तर भाजपचे चंद्रशेखर बावनकुळेने फोडला आहे. या भेटीमुळे बीड जिल्ह्यातील मराठा समाजामध्ये आमदार धसाबद्दल असणारी विश्वासार्हता संपुष्टात आली आणि मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आमदार धसांच्या धसुड्या आता सोलून काढल्या आहेत. जरांगे पाटील यांनी मराठा समाजामध्ये घडवण्याची आणि गाडण्याची ताकद असल्याचे बोलले. त्यामुळे आमदार धसांना अप्रत्यक्ष इशारा दिला गेल्याचं बोललं जात आहे. खरं तर आमदार धसांनी या भेटीची माहिती स्वतः समोर येऊन मीडियासमोर देणं गरजेचं होतं, परंतु ही माहिती दोन दिवसानंतर भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. त्यामुळे या गुप्त बैठकीत आमदार धसांनी धनंजय मुंडेसोबत नक्कीच एका कपात फिफ्टी फिफ्टी चहा प्याला काय असा सवाल निर्माण झाला आहे. आणि आमदार धसांवर असणारा बीडकरांचा विश्वास मंत्री धनंजय मुंडेंच्या घरच्या चहाच्या कपात विरून गेलाय. त्यामुळे मराठा समाज आमदार धसांपासून दुरावला गेल्याचं चित्र आता पाहावयास मिळतंय.